सर्वप्रथम सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. या ठिकाणी या गाव या गावचे ग्रामदैवत देवी इवराई मानाई प्रसन्न आणि त्याचप्रमाणे गणरायाच्या चरणी आणि आजच आगमन झालेल्या गौराईच्या त्याचप्रमाणे रंगदेवतेच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करीत आहे. सुस्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानाने, संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानाने, छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाने, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या अशा या महाराष्ट्र भूमीतील या रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील या आज या ठिकाणी वडगाव बुद्रुक येथे महाराष्ट्राची लोककला असं ज्या कलेला संबोधलं जातं त्या या जाखडी नृत्यांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्या निमित्ताने साई नृत्यांगण कलामंच मुंबई, साई नृत्यांगण कलामंच मुंबई, कोरिओग्राफर साई बनसोडे, ढोलकी सिद्धेश धाडवे, बेंजो ललित दादा येसरे, कीबोर्ड मिलिंद पायकोळी आणि ऑक्टोपॅड राहुल रांगडे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी मला संपूर्ण कवित्व पुरवणारा कविवर्य माझा छोटा भाऊ कुमार अक्षय दळवी आणि कोरस म्हणून माझ्यासाठी काम करत असणारा माझा लहान भाऊ कुमार चेतन दळवी. आणि आम्ही कुठेही जायचं म्हटलं की आमची गाडी आमच्या दारात सदैव तयारीत असते, त्या आमच्या गाडीचे मालक आमचे परम मित्र अल्पेश दादा भोसले आणि मी स्वतः गायिका शाहीर सौ मृणाली दळवी महाडिक यांचा उपस्थित सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे आयोजक अमरबंधू सेवा मंडळ, त्याचप्रमाणे या गावचे प्रथम नागरिक सरपंच माननीय श्री चंद्रकांतजी बाबूराव मोरे आणि ज्यांच्या खास आग्रहास्तव आज हा shaktitura आपल्या सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना पाहायला मिळत आहे, ते म्हणजे माजी सैनिक श्री श्रीकांत काका लक्ष्मणराव मोरे. काका यासाठी म्हणते की जेव्हा कार्यक्रम ठरवायला काका घरी आले होते आणि अगदी सोयरे संबंध निघाले, म्हणजे जणू काही घरचेच घरचेच सगळे तिकडं आसपास, आमच्या मंडणगडच्या आसपास, माझ्या गावाच्या आसपास बरेचशा ओळखी निघाल्या. त्यामुळे हक्काने मी त्यांना काका म्हणते आणि त्याच हक्काने त्यांनी जे आदरातिथ्य केलेलं आहे त्याच हक्काने केलेलं आहे. आणि त्यांच्या आग्रहास्तव वर्षभरापासून ते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते की मला पुढ पुढच्या वर्षी तुम्हाला न्यायचं आहे, काय ते सांगा, काय ते सांगा. मी म्हटलं काका जेव्हा आपण कार्यक्रम आपल्याला करायचा आहे तेव्हा मी नक्कीच तुम्हाला सांगेन. आणि त्यांच्या आग्रहास्तव आणि त्यांनी अगदी ठरवल्याप्रमाणे तुम्हाला आज ही महाराष्ट्राची लोककला लेडीज जेंट्स shaktitura ठेवणं ही खायची गोष्ट राहिलेली नाहीये. लाखभराचे बजेट जातात जर तेवढ्याच ताकदीचे ठेवले तर. आणि माझा संपूर्ण जो विडा आहे तो काकांनी उचललेला आहे, त्यामुळे त्यांची मी शतशः ऋणी आहे की तुमच्यामुळे इथं मला येता आलं आणि माझी जी छोटीशी कला आहे ती आपल्या सगळ्यांसमोर सादर करण्याची संधी मिळालेली आहे. नक्कीच या संधीचं सोनं करून जाणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी कलाक्षेत्रातील जर कोणी उपस्थित असेल तर त्यांना सुद्धा शाहीर रुदाली दळवी हिचा मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे आम्हाला उत्कृष्ट साऊंड पुरवणारे, कारण साऊंड नसेल तर काहीही उपयोग नाही, असे आमचे साऊंडवाले दादा सचिन सचिन दादा कोलंबे यांची सुद्धा मी आभारी आहे आणि त्यांनाही शाहिरी मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे आम्ही यायच्या आधी इथं जो स्थानिक आपला तो खरा बाला डान्स बरं का, तो खरा जाखडी नृत्य, आता हे आम्ही काळाच्या नुसार बदल बदलत चाललोय. आणि जे उत्कृष्ट असं गायन वादन आणि मुलं मुली एकत्र येऊन जो काही तुम्ही डान्स केलात, जो बाला डान्स केलात, मीही आधी नाचायचे, त्यामुळे त्या आठवणी जाग्या झाल्या. त्यामुळे तुम्हालाही सगळे शाहीर मंडळी जे प्रत्येक जण गाणं गात होता हेच खास आहे. आणि त्यामुळे सगळ्यांना माझा शाहीर रुदाली दळवी हिचा मानाचा मुजरा.
आणि या ठिकाणी ज्यांचा आणि माझा आजचा सामना आहे, shaktitura म्हटलं की झगडा, बरोबर ना? हो बरोबर ना? आवाज कुठं आहे मग? हा, आम्हा दोन्ही कलावंतांना खास तुमच्यासाठी इथं आणलेला आहे, त्यामुळे तुम्ही ही एन्जॉय करणं तेवढंच महत्वाचं आहे. हा, त्यामुळे ज्यांचा आणि माझा आजचा सामना आहे असे तुरेवाले आमचे प्रतिस्पर्धी शाहीर योगेशजी जाधव बुवा यांना आणि त्यांच्या संपूर्ण वादक, त्याचप्रमाणे शाखेवाली मंडळी यांना सुद्धा शाहीर रुदाली दळवी हिचा मानाचा मुजरा करून या ठिकाणी कलगीतुराच्या नियमाप्रमाणे आपण प्रमाणपत्र आणि प्रश्नाची प्रत घेऊन जायची आहे. प्रश्नाची प्रत बुवांकडे आधीच दिलेली आहे आणि प्रमाणपत्र दाखवायचं म्हटलं तर बुवा झालेला आहे. आपले सतत हा तिसरा चौथा कार्यक्रम आहे, आवश्यकता असेल तर तुम्ही बघून घेऊ शकता. जास्त वेळ न घेता मी माझ्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आ आ आ गणाधीश जोईश सर्व गुणांचा, गणाधीश जोईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदे मूळ चत्वारवाचा, नमो शारदे मूळ चत्वारवाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. हे विश्वाच्या विश्वविधात्या तुला पहिला प्रणाम आहे. हे विश्वाच्या विश्वविधात्या तुला पहिला प्रणाम आहे. दुसरे वंदन माय त्याला गुरूंना सन्मान आहे. की सेवा करणं रसिकांची हे माझं काम आहे, की सेवा करणं रसिकांची हे माझं काम आहे. आणि बसलेल्या माझ्या या रसिकांना हा सलाम आहे. की दरी खोऱ्यातून घुमणारा तो पावा होता, की दरी खोऱ्यातून घुमणारा तो पावा होता, शत्रूसाठी खेळणारा तो गनिमी कावा होता. धन्य ती जिजाई, धन्य ती जिजाई, तिचा तो छावा होता. आणि या महाराष्ट्राचा ठाण्या वाघ माझा शिवा होता, माझा शिवा होता, माझा शिवा होता. आणि म्हणून या ठिकाणी जे स्तवन सादर कर-, करीत आहे ते खास काकांच्या आग्रहास्तव त्यांनी सांगितलं होतं की हे गाणं मला खूप आवडतं, हे स्तवन, आणि तेच तुम्ही गा. म्हणून काय म्हणायचं आहे बघा, हे गाणं, हे जे स्तवन आहे ते कॅसेटला बऱ्याच लोकांनी ऐकलं असेल. ओ साहेबा, ओ साहेबा, ओ साहेबा, ओ साहेबा, हे ईश्वरा, हे ईश्वरा, परमेश्वरा, करुणा करा. प्रणाम तुझला आज करते मी, प्रणाम तुझला आज करते मी, आळवी ते स्वरा, हे ईश्वरा, हे ईश्वरा, हे ईश्वरा, हे ईश्वरा.
हे ईश्वरा, हे ईश्वरा, परमेश्वरा, करुणा करा. हे ईश्वरा, हे ईश्वरा, परमेश्वरा, करुणा करा. प्रणाम तुझला आज करते मी, प्रणाम तुझला आज करते मी, आळवी ते स्वरा. हे ईश्वरा, हे ईश्वरा, परमेश्वरा, करुणा करा. करते तुझा धावा, पावशी तू देवा, आशिष हा जीवनी आज मला द्यावा. सांभाळिया जीवा, कृपेची ही दुवा, चरणी तुझ्या मिळतो सुखाचा हा ठेवा. हे ईश्वरा, हे ईश्वरा, परमेश्वरा, करुणा करा. हे ईश्वरा, हे ईश्वरा, परमेश्वरा, करुणा करा. प्रणाम तुझला आज करते मी, प्रणाम तुझला आज करते मी, आळवी ते स्वरा. हे ईश्वरा, करुणा करा. रावण रंक इथं, खोट्याची रजीत, आज या कलियुगी चालते नारीत. चालते नारीत, आज या कलियुगी चालते नारीत. देवा जडली तुझी प्रीत, हरले माझ चित्त, रंगणी आज रुदाली गाते नरे गीत. गाते नरे गीत, रंगणी आज रुदाली गाते नरे गीत. हे ईश्वरा, हे ईश्वरा, परमेश्वरा, करुणा करा. हे ईश्वरा, हे ईश्वरा, परमेश्वरा, करुणा करा. प्रणाम तुझला आज करते मी, प्रणाम तुझला आज करते मी, आळवी ते स्वरा. हे ईश्वरा, हे ईश्वरा, परमेश्वरा, करुणा करा.